धुळे मॅरेथॉन Season two संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे आवाहन. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे तसेच महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी धुळे यांच्या वतीने व माध्यम प्रायोजक असलेल्या सकाळ मीडिया ग्रुपतर्फे चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी धुळे मॅरेथॉन सीझन टू चे आयोजन करण्यात आले असल्याचे धुळे जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी स्पष्ट केले आहे. या मॅरेथॉनचे चार टप्पे करण्यात आले असून यामध्ये पहिला टप्पा एकवीस किलोमीटर इतका असणार आहे, तर दुसरा टप्पा हा दहा किलोमीटरचा असणार आहे, तसेच तिसरा टप्पा हा पाच किलोमीटर तर चौथा टप्पा हा तीन किलोमीटर इतका असणार असल्याची माहिती देखील यावेळी किशोर काळे यांनी दिली आहे. या मॅरेथॉनसाठी सशुल्क नोंद करणाऱ्या स्पर्धकाला टी शर्ट, त्याचबरोबर मानचिन्ह व इतर संबंधित वस्तूंचे देखील वाटप करण्यात येणार असल्याचे देखील किशोर काळे यांनी सांगितले आहे. तसेच जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविण्याचे देखील आवाहन यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी धुळेकरांना केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. सर्व धुळे जिल्हावासियांना आम्ही आनंदाने सांगू इच्छितो की यावेळेसही आपण धुळे मॅरेथॉन Season two या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये धुळे जिल्हा पोलीस दल हे प्रमुख त्यात आयोजक आहेत. सोबतच जिल्हाधिकारी कार्यालय आहे, मनपा आहे, जिल्हा परिषद आहे, जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय आहे, दैनिक सकाळ हे त्याचे वृत्तपत्र आमचे माध्यम प्रतिनिधी आहे किंवा माध्यम हे आहेत, पार्टनर आहेत. आणि यावेळेस आपण दोन वेगवेगळ्या प्रकारामध्ये एंट्रीज ठेवलेल्या आहेत. एक आहे सशुल्क एंट्री, दुसरी आहे मोफत एंट्री. सशुल्कमध्ये जे लोक अत्यंत नाममात्र अशा दरामध्ये आपण ती एंट्री ठेवलेली आहे. फक्त प्रत्येकी शंभर व पन्नास अशा पद्धतीची एंट्री फी आहे, ज्याच्यामध्ये स्पर्धकाला आपण प्रत्येक T shirt, timing bib, breakfast आणि एनर्जी ड्रिंक वगैरे अशा गोष्टी आपण देणार आहोत. आणि जे फ्री ऑफ कॉस्ट फक्त ज्यांना इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट होते त्यांना टी शर्ट व्यतिरिक्त इतर सगळ्या फॅसिलिटीज दिल्या जातील. एकूण चार कॅटेगरीजमध्ये ही मॅरेथॉन होणार आहे, ज्याच्यामध्ये एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर फॅमिली रन अशा चार वेगवेगळ्या कॅटेगरीज याच्यामध्ये आहेत. चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस दिना रविवारी हा इव्हेंट होणार आहे सकाळी सहा वाजता पोलीस मुख्यालय येथे. तर या संदर्भात आम्ही धुळे जिल्हा पोलीस दल आणि एकूणच धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं समस्त जिल्हावासियांना आवाहन करत आहे की आपण सगळ्यांनी ज्या ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी आपण उदंड असा प्रतिसाद या इव्हेंटला दिला होता तसाच प्रतिसाद आपण यावर्षी पण द्यावा आणि बहुसंख्येनं आपण या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट होऊन हा इव्हेंट सक्सेसफुल करावा अशी आम्ही आपल्याला सर्वांना याद्वारे जाहीर विनंती करत आहे. धन्यवाद.